दादा, तुम्ही आता पोल्ट्री चालवता म्हणजे तुम्ही पूर्ण नॉनव्हेजच आता असं समजायला काही हरकत नाही. हां, हे उत्तर बरोबर आहे का? प्रश्न बरोबर आहे का?
बरोबर बरोबर आहे.
बरोबर आहे. पण हे पोल्ट्रीमध्येच उतरायचं हे केवळ आवड होती की गरज होती? काय झालं होतं नक्की?
हे बघा, पोल्ट्री व्हेज नॉनव्हेज नाही, प्रो पोल्ट्रीकडे आम्ही एक प्रोटीन म्हणून बघतो.
बरं.
पोल्ट्री व्हेज नॉनव्हेज हा प्रश्न नाही आहे. आपल्या शरीराला ज्या प्रोटीनची गरज आहे, एक ग्रॅम प्रोटीन एक किलो वजनासाठी पाहिजे आपल्याला.
नाही, बरं बरं बरं.
मी जर ऐंशी किलोचं असेल तर मी ऐंशी ग्रॅम प्रोटीन खाल्लं पाहिजे हो रोज.
रोज? ओके.
आणि ते आपण ख घेऊ शकत नाही आपल्या व्हेजिटेरियन डाएटमधनं.
बरं.
जर डाळीमध्ये चोवीस ते अठ्ठावीस टक्के प्रोटीन आहे, पण त्याची डायजेस्टिबिलिटी जी आहे शरीराला ही फक्त पासष्ट टक्क्यापेक्षाही कमी आहे.
बरं. बरं.
पण तीच एका अंड्यामध्ये सहा ग्रॅम प्रोटीन आहे.
ओके.
आम्ही तर अंडे विकत नाही, पण अंड्यामध्ये सहा ग्रॅम प्रोटीन आहे आणि त्याची उप जी काही डायजेस्टिबिलिटी आहे शरीराला ही eighty nine to ninety one percent आहे.
बरं. बरं.
Protein is a block of twenty known amino acids, lysine, methionine, threonine वगैरे.
Okay. हो, बरोबर.
आणि याची शरीराला गरज आहे.
हो.
शरीराला कार्बोहायड्रेटची गरज नाही, शरीराला फॅटी ॲसिड आणि अमायनो ॲसिडची गरज आहे.
बरं. ओके.
आणि हे अमायनो ॲसिड्स आणि फॅटी ॲसिड्स आपल्याला चिकनमधनं मिळतं आणि अंड्यातनं मिळतं.
बरं, ओके, बरं. पण याची जी सुरुवात होती तुमची, की काय नक्की जे घडलं होतं की तुम्हाला असं वाटलं पोल्ट्रीमध्ये उतरावं आणि नंतर तुमचा प्रवास जाणून घे, पण असं माणसाला असं वाटतं ना बाबा काय काहीतरी नवीन सुरू करावं.
बेसिकली मी शेती करत होतो, हॉर्टिकल्चरमध्ये होतो.
बरं.
माझे कांदे कांदे होते.
हां.
चांदवड आमचा दुष्काळी भाग आहे.
बरं.
म्हणजे मी ज्या दिवशी आलो त्या दिवशी माझ्या गावात टँकरने पाणी प्यायला येत होतं आणि आजही टँकरने पाणी येतं.
बरं. ओके. पाण्याचा दुर्भिक्ष काय माहिती आहे.
दुष्काळी भाग आहे हो. आणि त्या कुटुंबात मी जन्माला आलो आणि माझ्या वडिलांची इच्छा होती म्हणून मी ॲग्रिकल्चर कॉलेजला गेलो आणि सुरुवातीला शेती केली. मी जेव्हा ॲग्रिकल्चर कॉलेजवरून आलो शेती केली आणि तीन चार वर्षाचं बॅलन्स शीट सगळं निगेटिव्ह होतं.
हो. बरं.
आणि त्यानंतर मी अपघाताने पोल्ट्रीत आलो.
बरं.
एक व्यंकटेश्वर हॅचरीचं एक नरेश टेंबरे नावाचा एक सेल्समन रस्त्याने चालला होता.
बरं.
त्याने बघितलं घर कसलं तरी पत्रे, मी गोठा बांधत होतो.
बरं.
तो आला, काय चाललं आहे कुठलं हे बांधतोय, कशाला म्हटलं गोठा बांधताय, आमच्या वहिनी काय शेण काढतील का?
बरं.
नाही म्हटलं पोल्ट्री टाका.
बरं.
आणि तिथं पोल्ट्रीची सुरुवात झाली आणि अडीच हजार पक्षी त्याचे पण विकले जात नव्हते आणि मलाही धंदा सापडत नव्हता.
हां.
तर मी अपघाताने मी पोल्ट्री फार्ममध्ये आलो आहे आणि तो पण मी पोल्ट्रीचं माझ्या फार्मवर पिल्लू येईपर्यंत मी पोल्ट्रीचं पिल्लू बघितलेलं नव्हतं.
ओके. बरं. नव्हतं. ओके. आता अडीच हजाराजवळ सुरुवात झाली होती प्रवासाची, ती आता कुठपर्यंत पोहोचलेली आहे?
आता आम्ही दिवसाला साधारणतः एक लाख वीस हजार बर्ड्स ग्रो करतो आणि आमच्याकडे बावीसशे शेतकरी आहेत कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये.
ग्रो करता. ओके. बरं.
महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये आमच्या बावीस ब्रँचेस आहेत.
बरं. तुमच्या कंपनीचं नाव ए व्ही डबल ई असं आहे, म्हणजे ए व्ही फ तुमचा तो ब्रँड नेम आहे.
येस. हां,
तर ए व्ही असं काय नाव घे स्वीकारलं की ती की हां.
माझ्या वडिलांचे मोठे भाऊ जे आहेत ते ब्रिटिश रॉयल एअरफोर्समध्ये पायलट होते.
बरं.
दुसरं महायुद्ध जेव्हा झालं, आपण ज्यावेळेला आपलं स्वातंत्र्य मिळालं त्या काळामध्ये जेव्हा पाकिस्तानने आपल्यावरती काश्मीरमध्ये ट्रूप्स पाठवले तेव्हा आपण एअर स्ट्राईक केला.
हो. हो. बरं. हो.
त्या एअर स्ट्राईकमध्ये माझे काका होते आणि सख्खे काका, माझ्या वडिलांचे मोठे भाऊ.
बरं. सख्खे काका. बरं. बरं.
माझे वडील त्या सात आठ वर्षाचे असतील आणि ते तेवीस चोवीस वर्षाचे असतील.
बरं. बरं.
आणि जेव्हा ते विमान कोसळलं ते विमान एकोणीसशे ऐंशी साली सापडलं.
ओके, अठ्ठेचाळीस साली कोसळ स सापडलं.
तेहतीस वर्षानंतर ते विमान सापडलं आणि त्यांना मग त्यांच्यावर जे काही अंत्यसंस्कार, सगळ्यांचे जे सव्वीस लोक होते त्यातले एक महाराष्ट्र होते, बाकी पंजाबी होते, काही बेंगॉली होते.
हो. बरं.
मग आपापल्या याच्याप्रमाणे प्रगती मैदानावर त्यांना दिल्लीला त्यांचे अंत्यसंस्कार झाले. इंदिराजी त्या कार्यक्रमाला होते आणि त्या सर्वांना हिरोज ऑफ the skies नावाचा अवॉर्ड देण्यात आला.
बरं. बरं.
Heroes of the skies.
Skies, okay.
आणि त्यांचा बारा हजार एकशे चौऱ्याहत्तर नंबर होता.
बरं.
आणि आमच्या वडिलांना नंतर गॅसची एजन्सी मिळाली. फिजिकली हँडिकॅप होते माझे वडील.
बरं, बरं.
फिजिकली हँडिकॅप कॅटेगरीतनं माझ्या वडिलांना गॅसची एजन्सी मिळाली.
बरं.
ती इन his memory आकाशवीर आम्ही त्या एजन्सीचं नाव ठेवलं.
हो. ओके.
हिरोज ऑफ the स्काईजचं मराठी translate केलं आकाशवीर.
आकाशवीर, ए व्ही.
हां, मग आकाशवीर आम्ही पोल्ट्री फार्मचं पहिलं नाव आकाशवीर पोल्ट्री फार्म टाकलं.
बरं.
ती माझी प्रोप्रायटरी फर्म होती.
बरं.
नंतर मी आणि माझ्या बायकोची मिळून आम्ही एव्ही ब्रॉयलर नावाने पार्टनरशिप फर्म केली.
ओके.
तर मग तिच्यामध्ये A being the we will always ahead, air force आणि हे सगळं होतं.
okay. हां.
We will work for the victory, E for the enthusiasm आणि for the energy.
okay. बरं. हो.
I hope की माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये ह्या चार गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या पाहिजे. मी ज्या इंडस्ट्रीत असेल ती इंडस्ट्रीत मी अहेड असलं पाहिजे.
बरोबर.
दुसरं, मी कायम जिंकण्यासाठी काम केलं पाहिजे.
बरं.
आणि तिसरं, माझं ऑर्गनायझेशन म्हणजे लेबरपासून तर मालकापर्यंत सगळे जर एन्थुझियास्टिक आणि एनर्जेटिक असले पाहिजे.
बरं.
हे असे चार शब्द घेतले त्यावेळेला जेवढं कळत होतं आणि म्हणून ते आणि कमोडिटी ब्रॉयलरमध्ये करायचं होतं.
बरं.
त्यावेळेला गावठी कोंबड्या, पोल्ट्री म्हटल्यानंतर लोकांचा दृष्टिकोन बघण्याचा जरा हे होता, ब्रॉयलर काहीतरी नवीन आहे म्हणून म्हणजे ए व्ही ब्रॉयलर्स नावाने केलं Partnership firm.
बरं. ओके. बरं.
मागच्या वर्षी आम्ही ती पार्टनरशिपची आता प्रायव्हेट लिमिटेडमध्ये कन्वर्ट केली, A V broiler private limited.
बरं. Okay.
कदाचित एक दोन पाच वर्षामध्ये ती A V broiler limited company पण होईल.
ओके. त्या सगळ्या आमच्या शुभेच्छा आहेतच.
येस.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.